सर्वांना नमस्कार. सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने ECI जे आहे, निवडणूक आयोग जे आहे, त्यांची दिली सूचना अनुसार मतमोजणीची प्रक्रिया उद्या म्हणजे 4 जून 2024ला पार पाडली जाणार आहे. नाशिक शहराचे केंद्रीय वखार महामंडळ म्हणजे सेंट्रल वेअरहाऊस कॉर्पोरेशनचे गोडाऊन 1 आणि 2 ह्यामध्ये ते मतमोजणीची प्रक्रिया दोन मतदारसंघ, एक 20 दिंडोरी आणि 21 नाशिक ह्याच्यासाठी पार पाडली जाणार आहे. त्याच्यासाठी जे काही निवडणूक आयोगाची सूचना होती त्या अनुषंगाने सर्व कारवाई जी आहे ते पूर्ण झालेली आहे आणि त्याची जे रँडमायझेशन स्टाफचं असते किंवा त्याची जे पूर्वतयारी असते, ट्रेनिंग असते, ते पण चांगल्या प्रकारे पार पाडलेली गेलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला अपेक्षित आहे की उद्याच्या जे काउंटिंगची जे प्रक्रिया आहे, मतमोजणीची जे प्रक्रिया आहे, ते अत्यंत शांतपणे आणि शांतताच्या वातावरणामध्ये आणि सुयोजित जे आपण नियोजन केलेलं आहे त्या प्रकारने ते पार पाडणार आहे. ह्यामध्ये प्रत्येक जे मतदारसंघ आहे त्यामध्ये दोघेही मतदारसंघामध्ये 6-6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये काउंटिंगसाठी, CUच्या काउंटिंगसाठी 14 टेबल ठेवलेले आहे. ह्याचा अर्थ आहे EVM CUG काउंटिंगसाठी प्रत्येक मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघमध्ये 84 टेबल ठेवलेले आहे. म्हणजे एकाच वेळी 84 EVM मशीनची मोजणी शक्य होणार आहे. त्याच्या हे अशा प्रकारचे सहा प्रत्येक मतदारसंघ जे आहे, असेंब्लीचे जे आहे, असे आपण सहा गली केलेली आहे. तिथे.